शनिवार माझ्या आवडीचा. आजची ॲक्टिव्हिटी अक्षर आणि संख्याचा जोड्या लावणे. एका साईडला पूर्ण संख्या मांडलेल्या आहेत, एका साईडला पूर्ण अंक अक्षर मांडलेले आहेत. आता हे दोन गट तयार झालेले आहेत. तुमचा गट कोणता आहे? तुमचा? आ, दोन गट तयार केले, अ आणि ब. चला स्टार्ट, सुरू करा.
पंचावन्न, पंच्याण्णव,
चला, श्रावणच्या दोन जोड्या लागलेल्या आहेत श्रावणच्या. चला, अ गटामध्ये किती जोड्या लावल्या अ गटाच्या? अ गटाच्या चार जोड्या लागलेल्या आहेत. पाचवी पण जोडी लागलेली आहे अ गटाची.
अठरा, पंचेचाळीस,
सगळ्यात लवकर कोणता गट जोड्या लावतो पहा लवकर. अ गटाच्या जोड्या होत आलेल्या आहे आता.
सोळा पाच सोळा, ऐ एकोणपन्नास पाच एकोणपन्नास, चल सोबत वीस आणू, पंचवीस, पंधरा पाच पंधरा पंधरा, सोळा पाच सोळा, सोळा का
सत्तावीसचा अंक लावलेला नाही तिथं.
बावीस आणा, बावीस, सत्तावीस, चलो सत्तावीस पाच सत्तावीस, वीस, वीस, सत्तावीस, अठ्ठावीस,
हळूहळू.
अठ्ठावीस, चौऱ्याण्णव, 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 चौऱ्याऐंशी, सात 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 वीस, सोळा सोळा सोळा,
श्रद्धा, मोज किती झाले? मोजा तुमचे किती झाले?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बावन्न, सोळा सोळा,
ते सात चुकलेलं आहे.
सात पाच सात, ये सात सत्तर, हा सत्तर, सत्तर, सत्तर पाच.
हा, मोज श्रावण तुझे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
अशा प्रकारे ब गटाच्या दहा जोड्या लागलेल्या आहेत, तर ब गट विजयी झालेला आहे.